काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री प्रशांत कुलकर्णी, राहणार कोल्हापूर, यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. प्रशांत दादा सांगतात, श्रीराम. मी कोल्हापूर येथील एक उद्योजक असून विविध प्रकारच्या मशिनरी उत्पादन करण्याचा व्यवसाय करतो. 25-30 वर्षांपूर्वी सातारा जिल्ह्यातील एका संस्थेची मला ऑर्डर मिळालेली होती. त्यात मशिनरी फिटिंग करून चालू करून देण्याची अट होती. मशिनरी रवाना झाल्या होत्या. एके दिवशी त्या मशिनरी फिटिंग करून चालू करून देण्याविषयी मला संस्थेकडून फोन आला. तेथील मॅनेजिंग डायरेक्टर अतिशय कडक स्वभावाचे होते. त्यांनी दिलेली वेळ पाळणे मला गरजेचे असल्याने मला सातारा जिल्ह्यात त्यांच्या इथे जाणे अतिशय गरजेचे होते. परंतु दुर्दैवाने त्या दिवशी माझ्या अंगात ताप होता. अंगात ताप असताना तेथे जाऊन दिवसभर उभे राहून मशिनरी फिटिंगचे काम कसे करायचे याचे कोडे मला पडले. पण साहेबांचा स्वभाव कडक असल्यामुळे मी तशा तापात देखील बसने त्या ठिकाणी पोहोचलो. परंतु त्यांच्या कार्यालयात गेल्यानंतर आज अमावस्या असल्यामुळे काम बंद असते, त्यामुळे येथील कोणीही कामगार आज तुम्हाला मदतीला मिळणार नाहीत, असे त्या कार्यालयातील एक अधिकारी मला म्हणाले. त्यावर माझी तब्येत बरी नसून माझ्या अंगात ताप आहे, त्यामुळे मला आपल्या कारखान्याचे गेस्ट हाऊस द्यावे, मी तेथे विश्रांती घेतो आणि सकाळी काम चालू करतो, अशी मी त्यांना विनंती केली. कारण परत कोल्हापूरला जाऊन दुसऱ्या दिवशी सकाळी परत येणे मला शक्य नव्हते. पण दुर्दैवाने कारखान्याचे गेस्ट हाऊस त्या दिवशी फुल होते, त्यामुळे मला जागा मिळू शकली नाही. मग सातारा येथेच एखाद्या हॉटेलमध्ये मुक्काम करण्यापेक्षा आता गोंदवले येथे श्रींच्या चरणांशी जाऊन विसावा घ्यावा अशी मला प्रचंड ओढ लागली. म्हणून मी त्या अधिकाऱ्यांना मी आज इथे न थांबता गोंदवले येथे जाऊन तेथे मुक्काम करतो आणि उद्या सकाळी परत येतो असे सांगून त्यानुसार मी तेथून तब्येत बरी नसताना देखील गोंदवल्याला निघालो.
त्या काळात इतकी वाहने नसायची, तसेच वडाप गाड्या देखील खूप कमी असत. गाड्या बदलत बदलत मी रात्री दहिवडी येथे पोहोचलो. ते स्टँड तेव्हा अत्यंत लहान छपरीवजा होते. अंगातील तापामुळे मी गलितगात्र झालो होतो. अशक्तपणा देखील जाणवत होता. अंधारातच रात्री दहिवडी स्थानकावर बसलो. शेजारी बसलेल्या एका माणसाने माझी चौकशी करून मी गोंदवले येथे निघाल्याचे कळताच गोंदवले येथे जाणारी शेवटची गाडी रात्री उशिरा असल्याचे सांगितले. मी स्टँडवर बसून राहिलो. हळूहळू स्टँडवरील होती नव्हती ती गर्दी देखील कमी होत गेली. माझ्या अंगात इतका थकवा होता की स्टँडवरील बाकड्यावर बसल्या बसल्या मला झोप लागली. मी तेथेच कलंडून बाकावर झोपलो. एव्हाना स्टँडवर बहुतेक कोणीही नसावे. अंधार खूप होता. वाहनांची वर्दळ देखील नव्हती. त्यामुळे इतर कोणत्याही वाहनाने दहिवडीला जाणे शक्य नव्हते. बसशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ज्या माणसाबरोबर काही वेळापूर्वी माझा संवाद झाला होता तो देखील कधीच निघून गेला होता. रात्री उशिरा गोंदवले येथे जाणारी शेवटची गाडी तिथे आली, पण झोपेच्या तंद्रीत असल्याने मला ते कळलेच नाही. अचानक एका अनोळखी सद्गृहस्थांनी, ज्यांना मी गोंदवल्याला जाणार आहे हे देखील माहिती नव्हते किंवा माहिती असण्याचे काहीच कारण नव्हते, अशा व्यक्तीने मला हलवून हलवून उठवले व तुम्ही गोंदवल्याला जाणार आहात ना? शेवटची गाडी आली आहे, पटकन गाडीत बसा असे म्हणाले. त्यावर मी खाडकन जागा झालो आणि पळत पळत बसकडे गेलो. कंडक्टर बेल मारत असतानाच पटकन बसमध्ये बसलो. आत बसलो. मात्र मला एकदम लक्षात आले की मी कुठे जाणार हे त्या व्यक्तीला माहिती नसताना व तसा आमचा काही संवाद देखील झालेला नसताना त्यांनी मला हलवून कसे उठवले? म्हणून स्थानकातून बस निघताना मी खिडकीतून बाहेर पाहिले असता ती व्यक्ती कुठेच दिसत नव्हती. नक्कीच भक्तवत्सल श्री महाराजांनीच मला येऊन उठवले होते. असो. दुसरी एक चिंता अशी होती की इतक्या रात्री गोंदवल्याला पोहोचल्यावर मठाचे दार उघडे असेल का? मला भोजनप्रसाद मिळेल का? पण श्रीकृपेने मला उशीर होऊन देखील प्रसाद व खोली देखील मिळाली. करुणासिंधू श्रींनी माझी सोय केली होती. दुसऱ्या दिवशी लवकर दर्शन आणि नाश्ता घेऊन मी माझ्या कामाला साताऱ्याकडे रवाना झालो व काम पूर्ण करून कोल्हापूरला व्यवस्थित पोहोचलो. ही महाराजांची असीम कृपा आहे असेच मला वाटते. श्रींच्या अशा अनुभवातूनच आपली श्रद्धा अधिकच बळकट होत जाते. आपला भार स्वतः श्री महाराज वाहतात आणि आपली जबाबदारी सर्वस्वी त्यांनी घेतलेली असते याची खात्री आणि जाणीव होत राहते. श्रीराम समर्थ.
साधक हो, कारखान्याच्या गेस्ट हाऊसमध्ये प्रशांत दादांची सोय होण्यात अडचण आल्यावर अंगात प्रचंड ताप असताना देखील लांबचा पल्ला गाठावा लागला तरी चालेल, पण केवळ श्रींचाच आश्रय घ्यावा असा त्यांच्या मनाने ध्यास घेतला व ते त्वरित गोंदवले येथे निघाले. त्या ध्यासाचीच परिणिती म्हणून करुणासागर श्रींनी स्वतः येऊन तापाच्या ग्लानीत असलेल्या दादांना उठवले व गोंदवले बस आल्याचे सांगितले. एवढेच नव्हे तर गोंदवले येथे गेल्यावर देखील बरीच रात्र झाली होती तरीही दादांच्या प्रसादाची व निवासाची सोय देखील केली. खरंच आपण पूर्ण समर्पण बुद्धीने आपला सर्व भार श्री महाराजांवर टाकला, आपल्याला त्यांच्या दर्शनाची ओढ निर्माण झाली, भक्तिभावाने त्यांच्याबद्दल असीम प्रेम वाटू लागले की ते आपले अंकित होतात आणि आपले रक्षण करतात, आपली सर्व कामे लीलया करून टाकतात. अहो हेच कशाला, भक्तीची महती अशी आहे की देव आणि भक्त यांचे ऐक्य होऊन जाते, ते एकरूप होतात. परमेश्वर व भक्त यांच्यामधील सुंदर अलौकिक अशा या प्रेमपूर्ण नात्याचे अतिशय सुंदर शब्दात वर्णन करताना संत जनाबाई लिहितात, देव भक्तांचा अंकित, कामे त्याची सदा करीत, त्याचे पडो नेदी ऊण होय रक्षिता आपण, जनी म्हणे भक्तिभाव देवदास ऐक्य जीव. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.